नमस्कार, माझं नाव समृद्धी शेट्टी. यंदाच्या फिरोदिया करंडकमध्ये DY. Patil अभियांत्रिकी महाविद्यालय प्रस्तुत राह या नाटकाचं मी लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे.
नमस्कार, मी अनुराग सिद्धार्थ भोसले. यंदाच्या Firodia Karandak 2024 यामध्ये सादर होणाऱ्या राह या नाटकाचा विद्यार्थी प्रतिनिधी.
यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्यासाठी खूप खूप अभिनंदन फिरोदियावाल्यांना. आणि त्यासोबत आमचंही 10 वर्ष पूर्ण होत आहे. सो नवात जाणं हे आमच्यासाठी फार इम्पॉर्टंट होतं. बरेचसे प्रॉब्लेम्स फेस केले, हेल्थ इश्यूजपासून सेटचे काही प्रॉब्लेम्स असतील
इतक्या मोठ्या संख्येने टीम मॅनेज करणं आणि त्यांचे सबमिशन्स वगैरे करणं ह्या गोष्टी फार कठीण होत्या.
किंवा इव्हेंट एक्झिक्यूट होत नाही आहे, पण हे सगळे प्रॉब्लेम्स टीमनी एकत्र मिळून ओव्हरकम केले.
टीम ही त्यामध्ये खूप छान मिळाली आणि यामुळे सारा हा प्रवास खूप छान झाला. फिरोदियाची कमिटी ही खूप सपोर्टिव्ह होती.
लुक छिप ना जाओ जी, मन गीत कराओ जी, क्यों तरसावे हो, मन सकल दिखाओ जी.
आमची टीम खूप तयार आहे आणि करंडक घेऊन येईल याची खात्री.
अरे उन बंगा जी मैं का लगे. Da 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 da.